आता थोडे दिवस राहिलेले आहेत. आता हे जास्त बाकीच्या गोष्टीमध्ये प्रत्येकाने आपापल्या वार्डामध्येच थांबा, बाहेर दुसऱ्या वार्डामध्ये अजिबात जाऊ नका. आपल्या वार्डामध्ये जाऊन बाहेरचे मतदान कुठले आहेत, आपल्या गावातले मतदान कुठे, प्रत्येकाच्या घरी घरी घरोघरी जाऊन प्रचार महत्वाचा आहे. रोड शो वगैरे शो वगैरे आता ते करण्याची काही गरज नाही. जेवढं तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये फिरचाल, प्रभागामध्ये मतदारांच्या भेटी घेचाल, त्याचा फायदा आपल्या सर्वांना आपल्या उमेदवाराला झाल्याशिवाय राहणार नाही. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आदरणीय तटकरे साहेब आज आपल्या Solapur मध्ये आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपले सर्वांचे नेते, या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांचा आणि राष्ट्रवादी पक्षाचा आणि आपल्या पक्षाचा एक विचार, आपण सगळे उमेदवार गेली 8 दिवस एक चांगल्या प्रकारचा प्रचार आपण सगळेजण घरोघरी करताय. अजूनही आपण सर्वांनी आपला हा प्रचार घरोघरी जाऊन आपल्या पक्षाचा विचार, आपल्या पक्षाचा ध्येय धोरण हे प्रत्येकाने आपापल्या घरोघरी पोहोचवली पाहिजे. आणि विशेषतः माझ्या महिला भगिनींना पण उमेदवारांना विनंती करायची की आपण स्वतः महिलांना स्वतः किचनमध्ये जाऊन त्यांच्या चुलीपाशी जाऊन निश्चित प्रकारे आपल्या पक्षाचे जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला मतदान देणं का गरजेचं आहे. उद्या Solapur शहराच्या दृष्टिकोनातून या Solapur च्या विकासासाठी निश्चित प्रकारे एक खमका नेता जो राज्यामध्ये दिलेला शब्द तो पाळतो आणि पाळतो आणि एक आपल्या भागामध्ये यापूर्वीही विकासाच्या बाबतीमध्ये ज्या माणसाने आपल्याला सहकार्य केलं त्याचा विचार आपण सगळ्यांनी घरोघरी पोहोचवला पाहिजे. मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो, आपण सर्वजण इथं एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि आपली युती आहे, त्यामुळं धनुष्यबाण आणि घड्याळ हे दोन्ही चिन्ह आपल्या सर्वांना तिथं आपल्या सर्वांना मतदान करायचंय. आपण निश्चित प्रकारे ते मतदान आपण सर्वांनी करावं. आणि मी दुसरं सांगतो की आपण सरकारमध्ये आहोत, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळी मंडळी जेणेकरून एक चांगलं काम करतायत आणि या राज्यामध्ये चांगल्या प्रकारचा विकास हे राज्य कसं पुढे जाईल या बाबतीमध्ये सगळीच मंडळी बघतायत. त्यासाठी आपण सर्वांनी निश्चित प्रकारे या सर्वांच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे. Solapur शहराचा विचार केला तर थोडी युती आपली वेगळी आहे. शेवटी आपले उमेदवार हे निश्चित प्रकारे दिलेले उमेदवार हे चांगले आहेत. एक उद्या कुठेतरी आपल्या Solapur शहरामध्ये एक विकासाच्या बाबतीमध्ये जो Solapur शहरामध्ये असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी हे निश्चित प्रकारे प्रामाणिकपणे प्रयत्न हे करतील हा विश्वास आज आपल्या सर्वांना आहे.
आणि आपला पक्ष तुम्हा सर्वांना माहित आहे की राष्ट्रवादी पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांचा विचारधारा, एक त्यांचा वारसा घेऊन चालणारा पक्ष आहे. निश्चित प्रकारे या विचाराला आम्ही आपला पक्ष कधीही तडजोड केलेली नाही. सर्व धर्म समभाव, हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, आम्ही सगळे भाई भाई आहोत. आमच्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे. हे निश्चित प्रकारे याप्रमाणे आपला पक्ष हे काम करतोय. आणि या राज्यामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या राज्यामध्ये ज्या ज्या वेळेस माझ्या अल्पसंख्याक समाजाबद्दल एखादा कुठला नेता जर चुकीचं बोलला तर त्या नेत्याला ठणकावून सांगणारा या राज्यामध्ये एकच नेता आहे आणि त्याचं नाव आहे अजितदादा पवार, हे त्याचं नाव आहे. हे पण बंधूंनो आपल्या सगळ्यांना समजलं पाहिजे. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आता थोडे दिवस राहिलेले आहेत. आता हे जास्त बाकीच्या गोष्टीमध्ये प्रत्येकाने आपापल्या वार्डामध्येच थांबा, बाहेर दुसऱ्या वार्डामध्ये अजिबात जाऊ नका. आपल्या वार्डामध्ये जाऊन बाहेरचे मतदान कुठले आहेत, आपल्या गावातले मतदान कुठे, प्रत्येकाच्या घरी घरी घरोघरी जाऊन प्रचार महत्वाचा आहे. रोड शो वगैरे शो वगैरे आता ते करण्याची काही गरज नाही. जेवढं तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये फिरचाल, प्रभागामध्ये मतदारांच्या भेटी घेचाल, त्याचा फायदा हा आपल्या सर्वांना आपल्या उमेदवाराला झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी निश्चित प्रकारे त्याची काळजी ही माझ्या सगळ्या उमेदवारांनी घ्यावी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.